रामकृष्ण हरी मंडळी, जय श्रीराम. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे आपल्याला काय करायचे आहे? त्याचबरोबर आपण देवपूजा करताना रोज छोट्या छोट्या चुका करत असतो. ह्या चुका आपल्यातून होऊ नये म्हणून काय करावे किंवा मग त्या चुका कोणत्या आहेत, नियम कोणते आहेत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर देवपूजा करताना छोटे छोटे नियम पाळून पूजा करत नसाल तर त्या देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, देवपूजेची वेळ ही सकाळीच असावी. सकाळी म्हणजे आठच्या आधी ब्रह्ममुहूर्तावर बारा ते चार या वेळेमध्ये आपल्याला देवांना अंघोळ घालायची नसते. परंतु जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती जर देवांना अंघोळ घालणे शक्य असेल तर सकाळच्या वेळेमध्ये आठच्या आतमध्ये तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता किंवा घालत असाल तर आपली पूजा देवापर्यंत पोहोचते आणि ती पूर्ण होते. तर ते अतिशय उत्तम असतं, कारण यावेळी देवतांची पूजा केली तर आपलं मन देखील प्रसन्न होतं. आणि जेव्हा आपण पहाटे झोपेतून उठतो त्याच्यानंतर आपण अंघोळ करतो आणि अंघोळ झाल्यानंतर इकडचे तिकडचे विचार, वाईट विचार आपल्या मनामध्ये येत नाही, आपलं मन प्रसन्न राहतं. म्हणून प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण देवपूजा करत असतो तर ती देवपूजा जी आहे ती देवापर्यंत पोहोचत असते आणि ती आपल्याला मनशांती देखील देत असते. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा आपली मनश मन शांत होण्यासाठी आपण देवपूजा करत असतो आणि जी वेळ असते आणि आठच्या आधीची वेळ म्हणजे जी बारा ते चारची वेळ असते, जी आठच्या आधीची वेळ असते, जी वेळ असते त्यामध्ये दिवसभरात बघा आता बारा ते चारच्यामध्ये दिवसभरात घटना घडत असतात किंवा घडलेल्या असतात. तर आता तुम्ही समजून घ्या, समजा दहा अकराच्या वा मध्ये तुम्ही देवपूजा करत असाल त्यावेळेपर्यंतही बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या असतात किंवा मग त्या घडत असतात. तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या मनामध्ये वारंवार येत असतात, विचार येत असतात. विचार पण आपण करत असतो कितीही म्हटलं तरी, पण बघा सकाळी उठल्यानंतर आपल्या मनामध्ये एवढे विचार नसतात जेवढे की नंतर सुरू होतात. इतके जास्त विचार येत नाहीत. आपलं मन अतिशय म्हणजे अतिशय म्हणजे शांत राहतं आणि देवाच्या समोर आपण बसलो की आपला पूर्ण दिवस चांगला जातो. सकाळी सकाळी देवपूजा केल्याने आपल्यालाही प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर बघा देवपूजेकडे आपलं लक्ष राहतं. मित्रांनो, आपण ज्या देवी देवतांना मानतो त्यांची एक माळ जप तरी तुम्ही आवर्जून करायला हवा. त्यानंतर तुम्ही दिवसभरात सेवाही कधीही करू शकता, पण पूजाही तुम्हाला सकाळीच करायची असते. मित्रांनो, जर सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करणे शक्य होत नसेल, म्हणजेच अगदी सात ते आठ वाजता तुम्हाला शक्य होत नसेल तर कमीत कमी तुम्हाला नऊ वाजेपर्यंत पूजा करायची आहे किंवा मग दहाच्या आतमध्ये तुम्ही पूजा करू शकता, दहा वाजायच्या अगोदर. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करायला बसतो तर बन्याच बऱ्याच लोकांकडनं ही चूक होते की आपण बसायला काहीच घेत नाही, खाली जमिनीवर बसतो आणि जमिनीवर बसूनच देवपूजा करतो. बघा, कोणते तरी आसन घेऊनच आपल्याला देवपूजाला बसायचं आहे. मग त्यावेळेस तुम्ही कोणतेही आसन घेतलं तरी चालू शकते. पण मित्रांनो, फक्त जर आपण दिवा लावणार असणार तरीसुद्धा आपण आसनावर बसूनच दिवा लावायचा, खाली बसून दिवा लावायचा नाही. आसन घेतल्याशिवाय फरशीवर बसून दिवा लावायचा नाही. बघा, आसन न घेता ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करताना ती ती देवपूजा जी आहे ती देवापर्यंत पोहोचतच नाही. कारण काय, तर ती धरती मातेला समर्पित होते, म्हणजेच भूमीला समर्पित होते. देवतेला जर आपली पूजा समर्पित व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला आसन घ्यावंच लागणार आहे. आणि बघा, देवपूजा करण्यासाठी तुमचं एक सेपरेट वेगळं आसन ठेवा की ज्या आसनाचं पावित्र्य राखलं जाईल. बघा मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये आसन असतंच, पण ते वि विविध कामांसाठी, वेगवेगळ्या कामांसाठी आपण वापरतो. त्याच्यामध्ये ते मिक्स देखील झालं नाही पाहिजे. म्हणजे देवाचं आसन हे वेगळंच जर तुम्ही ठेवलं तर त्याचं पावित्र्य राखलं जातं. त्याचबरोबर आसन हे प्रत्येकाचं वेगळं असावं. बघा, बाकीचे जे आसन आहेत त्यामध्ये हे कधी तुम्ही ठेवू नका, मिक्स करू नका. मित्रांनो, देवपूजा करत असताना सर्वात प्रथम, देवपूजाच नाही तर कुठलीही पूजा करत असताना सगळ्यात प्रथम आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो. कारण काय, तर अग्नीच्या साक्षीने आपण देवपूजा करायची आहे. मग देवांना अंघोळ घालत असताना सगळ्यात पहिले आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला देवांना अंघोळ घालायची आहे. जेव्हा आपण देवांना अंघोळ घालतो ना, त्याच्यानंतर देखील आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे देव आहेत ते आपल्याला देवघरामध्ये लगेचच ठेवायचे नाही. आपल्याला एक वेगळा असा रुमाल देखील ठेवायचा आहे. म्हणजे बघा, आंघोळ केलेले देव तसेच नाही ठेवायचे, ते पुसून तुम्हाला स्वच्छ ठेवायचे आहे. तर तो पुसण्याचा म्हणजे तो कपडा जो आहे, तो रुमाल जो आहे, तो सुद्धा तुम्ही तुमच्या कपड्यांमध्ये मिक्स करायचा नाही, तो सुद्धा तुम्ही वेगळा ठेवायचा आणि तो आपल्याला वेळोवेळी स्वच्छ करत राहायचा आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण देवांना आंघोळ घालत असतो ना, तेव्हा सर्व देव आपण एकत्र करतो आणि काय होतं, सर्वांना एकत्र आंघोळ म्हणजे ठेवतो आपण आणि आंघोळ घालतो. त्यावेळेस कसं होतं की एकमेकांचे पाणी जे आहे देवांवरचं ते एकमेकांच्या अंगावर उडतं, त्यामुळे आपल्याला दोष लागत असतात. त्याच्यामुळे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला देव ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक एक करून स्वच्छ देव धुवून तुम्हाला पुसून घ्यायचे आहे आणि मग जागेवर ठेवायचे आहे. बघा, देवांची पूजा आपल्याला अशा पद्धतीने एकदम सगळी मिक्स करून देव कधीही धुवायचे नाही. बघा, सकाळी आणि संध्याकाळी आपण देवाचं नामस्मरण करत असतो, तर त्यासाठी विविध गोष्टींचा वापर आपण करत असतो. जसं नामस्मरण केल्यावर किंवा देवांची पूजा करताना काही गोष्टींचा वापर आपण करतो आणि ते बाहेर फेकून देतो किंवा कुठेतरी आपण ठेवून देतो, पण तसं करू नका.
बघा, त्याची योग्य ठिकाणी विसर्जन करा. बरेच लोक या डो गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे खूप नुकसान होण्याची शक्यता असते. आपण ज्यावेळेस देवांची पूजा केल्यानंतर काय करायचं आहे, पूजा झाल्यानंतर काय करायचं ते आता बघणार आहोत. बघा, जे काही फुलं असतील ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाका, ती तुम्ही घरामध्ये ठेवू नका, ती पिशवी तुम्ही बाहेर ठेवा. वाळलेल्या फुलांमध्ये नकारात्मकता असते. बघा, सर्वजण देवाचे नामस्मरण करतात, कोणी सकाळी करतं, कोणी संध्याकाळी करतं, पण आपण सकाळी देवांची पूजा करताना देव देवघरातील सर्व देव काढून बाहेर ठेवतो आणि स्वच्छ स्नान घालून पुन्हा देव देव देवघरात ठेवून देतो. आणि सर्व पूजा झाल्यानंतर आपण देवाला स्नान घालण्यासाठी जे पाणी वापरले होते त्या पाण्याचे विसर्जन कुठे व कसं करावं याबद्दल आता आपण बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी तर मला तुम्हाला हे सांगायचे आहे, सकाळची जी पूजा करतो आपण ती खूप जास्त विशेष असते, कारण त्यावेळेस देवघर स्वच्छ करून घेत असतो आपण. त्याचबरोबर आपण देवांना स्वच्छ स्नान करत असतो आणि सर्व देव वापस आपण देवघरात ठेवून देत असतो. मग आता एक प्रश्न पडतो की देवांचे स्नान केलेले पाणी काय करायचे, याबद्दल आपण जास्त विचार करत नाही आणि ते पाणी आपण टाकून देतो. ते पाणी अशा ठिक जागी टाकण्यात येते की त्या ठिकाणी पाणी टाकणे योग्य नाही. बघा मित्रांनो, मी तर असं ऐकले, म्हणजे मी बघितलेलं पण आहे, ऐकलेलं पण आहे की देवाची पूजा झाल्यानंतर बरेच लोक ते पाणी न तुळशीला टाकतात. बघा, ही खूप मोठी चूक आहे, कारण तुळस ही शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर आपण तुळशीची पूजा करत असतो, त्यामुळे त्या ठिकाणी देवांची अंघोळ केलेले पाणी चुकूनही टाकू नये. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांची अंघोळ केलेलं पाणी हे आपण मुख्य दरवाजाच्या समोरसुद्धा टाकू नये. त्या पाण्यावर आपले पाय पडता कामा नये आणि इतर लोकसुद्धा त्यावरून ये जा करणे योग्य नाही. मग हे पाणी टाकायचे कुठे? तर बघा, तुळस सोडून तुमच्या घरामध्ये बऱ्याच कुंड्या असतील, बरेच झाडं असतील, तर त्या झाडांमध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता. तसेच इतर ज्या ठिकाणी कोणी ये जा करत नाही अशा ठिकाणी देखील तुम्ही हे पाणी टाकू शकता. बघा मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, मित्रपरिवाराला कुटुंबाला नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की.